नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपल्या चॅनलवर एक दिग्गज व्यक्तींना आमंत्रित केलेलं आहे. बा, मी खूप दिवसापासून मला व्हेरिकोज वेनचा त्रास होत होता आणि मी डॉक्टरांच्या शोधात होते. मग मी माझ्या बऱ्याच मैत्रिणींना विचारलं, मग त्यांच्यापैकी एका मैत्रिणीने मला Dr. Vivek bendale visiting card दिलं की जे Micro blood circulation specialist आहेत बा. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे सगळ्यात बारीक वेन्स असतात त्याच्या सर्क्युलेशनमध्ये जर काही अडथळा आला तर तो दूर करणं हे खूप अशक्य आणि अवघड काम आहे पहा. आणि डॉक्टर बेंडाळे हे तर त्याचे स्पेशलिस्ट आहेत पहा. ते परदेशामध्ये राहून त्यांनी या सगळ्या मायक्रो सर्क्युलेशन स्पेशलायझेशन शिकून ते आले आणि आपल्या देशातल्या सगळ्या लोकांना त्याचा फायदा व्हावा म्हणून त्यांनी इथे प्रॅक्टिस सुरू केली. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे पहा, आपण आजारी पडलो आणि आपल्याला एखाद्या डॉक्टरनी चांगलं बरं केलं की आपण त्यांना देव मानतो, देवाचा दर्जा देतो आणि त्यांचे सदैव ऋणी राहतो. कारण आपल्याला चालता सुद्धा येत नसताना ज्यांच्या ट्रीटमेंटमुळे आपण चालायला लागलो तर आपण त्यांच्या ऋणामध्ये राहूच नाही का? मग अशा डॉक्टरांना आपण देव मानणार नाही का? त्यांच्या क्लिनिकमध्ये मी एक दिवसभर थांबले होते आणि त्यांच्याकडे आलेले पेशंट जसे आधी अगदीच विकलांग परिस्थितीत आले होते आणि जाताना खूप छान व्यवस्थित उभे राहिले होते. त्यांना 4-5 सायकलमध्ये ट्रीटमेंट त्यांनी दिल्या आणि मग एकदमच ते चांगले त्यांच्यामध्ये फरक झालेला बघून मला खरोखरच त्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटली आणि मी त्यांच्याकडे ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली. तर आज मी हे सगळं करू शकते ते केवळ आणि केवळ त्यांच्यामुळेच. तर त्यांच्या ऋणात राहायला तर नक्कीच आवडेल, पण जसं मला त्यांनी ट्रीटमेंट दिली आणि मला त्यांनी बरं केलं, तसे हे दिग्गज डॉक्टर जर आपल्या सगळ्यांना माहीत झाले आणि तुमच्या सगळ्यांच्या ज्या या अडचणी आहेत त्याच्यावर मात करता आला तर कितीतरी चांगली गोष्ट आहे ना. आणि अशा या समाजसेवेचा असिधारा व्रत केलेल्या देवासदृश असलेल्या डॉक्टरांना आज आपण इथे मुलाखतीसाठी बोलवलेले आहे आणि आपल्या सगळ्या शंकांचं ते निरसन करणार आहे. तर आज खरोखरच आपल्या दृष्टीने, रादर माझ्या दृष्टीने देव असणाऱ्या या डॉक्टरांचं मी स्वागत करते. डॉक्टर बेंडाळे सर, तुमचं स्वागत आहे आणि आमच्या सगळ्या प्रेक्षकांना तुमचे प्रश्न सोडवता येतील याची मला खात्री आहे. तर आपण पुढच्या मुलाखतीला सुरुवात करूया.
मी मस्क्युलर स्केलेटनमध्ये टोटली डोक्यापासून घेऊन ते नखापर्यंत बहुतेक प्रत्येक रोगांवरती आपण ट्रीट करतो. याचं कारण हे आहे की आमचा जो सब्जेक्ट आहे तो मेन आहे मायक्रो सर्क्युलेशन आणि आता आम्ही नवीन अजून रिसर्चमध्ये सेल्युलर लेवलला पण पोचायला लागलो आहोत. त्याच्याने प्रत्येक पेशंट न असाध्य रोगांवरती तो बरा होऊ शकतो.
आमचा जो उपचार पद्धती आहे ही एक कॉम्बिनेशन थेरपी आहे. याच्यामध्ये आम्ही म्हणजे जगातल्या ज्या काही पॅथीज आहेत त्यामध्ये मग कॅरोपॅक्टर्स आहेत, नंतर शियासू आहे जॅपनीज, मग ॲक्युप्रेशर आहे, ॲक्युपंक्चर आहे किंवा कलर थेरपी आहे. तर ह्या सगळ्या ट्रीटमेंट जरी मी केल्या तरी पेशंट त्याच्याने बरा होत नाही. याचं कारण हे आहे की प्रत्येक पॅथीला काहीतरी लिमिटेशन्स आहेत. मग ह्या सगळ्या केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की मायक्रो सर्क्युलेशनने ह्या सगळ्या साध्य होतात. आणि माझी स्पेशालिटी जी आहे तो इंडियातला मी पायोनियर मायक्रो सर्क्युलेशनमध्ये असल्या कारणाने मला आता हे सगळ्या गोष्टी साध्य झालेल्या आहेत. त्यामुळे असाध्य गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये साध्य जमलेल्या आहेत. मायक्रो सर्क्युलेशन म्हणजे आता तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्या शरीरामध्ये टोटल 75% मायक्रो सर्क्युलेशन आहे आणि 25% ज्या आर्टरीज आहेत मोठ्या छोट्या, ज्या काही MRI मध्ये, स्कॅनिंगमध्ये किंवा इतर सगळ्या गोष्टीमध्ये दिसतात, तेव्हा तुम्हाला कळतं की तुम्हाला काय रोग लागलेला आहे. परंतु मायक्रो सर्क्युलेशनमध्ये ज्यावेळेला तुम्हाला ते स्टोरेज म्हणजे ब्लॉक व्हायला लागतं, त्या ब्लॉकेजच्या वेळेला पेशंट कंप्लेंट करतो की सर मला हा त्रास होतोय, परंतु ते समोर डॉक्टरच्या लक्षात येत नसतं की ह्याला एक्झॅक्ट काय झालंय, कारण का निदान होत नाही त्याचं प्रॉपर, सिम्पटम्स पेशंट सांगत असतो. तर त्या गोष्टी 75% जेव्हा ब्लॉक व्हायला लागतात त्याच्यानंतर तुम्हाला कळतं काय रोग झाला आहे. तर माझा जो स्टडी आहे तो ह्या 75%च्या वरतीच काम करतो. आणि ह्याच्यात तुम्हाला सांगण्यास मला आनंद होईल की आमच्या शरीरामध्ये ज्या बारीक पेशी आहेत आणि मोठ्या पेशी आहेत ह्या सगळ्या जर एकत्र केल्या तर पृथ्वीला 2.5 राऊंड होतो. म्हणजे आता समजून घ्या तुम्ही की आमच्या एवढ्या शरीरामध्ये देवाने एवढ्या सगळ्या नसा दिल्यात बारीक बारीक, आणि त्या बारीक नसा ब्लॉक झाल्यानंतर आमच्याकडे कुठलीही पॅथी नाहीये की जे त्या बऱ्या करू शकतात. आणि त्या कारणाने लोक आजकाल आजारी पडणं, सिरियस होणं, जर त्याने ह्या बारीक पेशीमध्ये जर सिम्पटम्स मध्ये जर पकडल्या गेल्या तर तो पुढे मोठ्या रोगाला जाऊ शकत नाही. तर ह्या मेन मायक्रो सर्क्युलेशनचा हा फायदा आहे. आता सर्वात महत्वाचं हे आहे की मी नेहमी सर्व पेशंटना सुद्धा सांगतो की तुम्ही रोज आरशामध्ये बघायला शिका 15 मिनिटं. याचं कारण हे आहे की तुमची जी शरीर रचना आहे ओरिजिनल, ती काही वर्षाने काही गोष्टीमुळे काही पोश्चरमुळे हळूहळू ती खराब होत जाते आणि जशी जशी तिची रचना बदलते त्या पद्धतीचे रोग तुम्हाला पुढे होऊ शकतात. जसं आता मी सांगेन की काही लोकांच्या चेहऱ्यामध्ये हळूहळू डोळा एक बारीक होतो आणि एक मोठा व्हायला लागतो. म्हणजे त्या माणसाला 5 वर्षात, 8 वर्षात किंवा 2 वर्षामध्ये पॅरालिसिस अटॅक येऊ शकतो. हे आमची बॉडी अगोदरच ऍडव्हान्स सांगते. जरी त्याचा बीपी नॉर्मल असू देत किंवा मध्ये वाढतो कधी कमी होतो, सगळं व्यवस्थित असेल तरी त्याला तो पॅरालिसिस अटॅक येतो. याचं कारण का की त्या डोळ्यांनी दाखवून दिलेलं आहे.
2 वर्षापूर्वीच की माझा डोळा हा बारीक होत चाललाय, परंतु आम्हाला ते कळत नसतं की हे कशामुळे होतं. आम्ही म्हणतो वयामानानुसार ते होत असेल आणि त्यामुळे हा आजार आपल्याला पुढे घडतो. तसंच आज गँग्रीन आहे, तर छोटा एक काळा टिपका शरीरावर आलेला असतो डायबिटीसमुळे आणि तो काळा टिपका छोटा हळूहळू दुसऱ्या टिपक्यांमध्ये रूपांतर होत जातो. आणि डॉक्टर लोकांकडे जाऊन लोक विचारते म्हणजे डायबिटीसमुळे होत आहे, पण आता तुम्ही सध्या स्किन स्पेशालिस्टकडे जाऊन बघून घ्या. पण ह्याचं कारण हे आहे की तिकडचं मायक्रो सर्क्युलेशन खंडित होत लागलंय आणि तो मायक्रो सर्क्युलेशन खंडित झाल्यामुळे तिकडचा ऑक्सिजन लेवल कमी झाला आणि तो खड्डा, तो जो होल आहे, तो एक होल, मग दुसरा होल, मग तिसरा होल, आणि हे सगळे होल खाली येऊन हाडांना एकत्र होतात आणि त्यामुळे तो मोठा होल तयार होतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही औषध काम करत नाही, परंतु मायक्रो सर्क्युलेशनमुळे तो जो होल तयार झालेला आहे किंवा ब्लॅक स्पॉट तयार झालाय तो ताबडतोब हिलिंग झाला होतो आणि तो पूर्ववत तुमचा पाय ओरिजिनल सारखा करतो. तर हा मायक्रो सर्क्युलेशनचा मेन फायदा. तसंच अलाइनमेंट आहे. आता जसं तुम्ही बोललात तर अजून एक मला सांगायला बरं वाटेल की तुमचा जो मणका आहे तो मणक्याची अलाइनमेंटच्या वरच्या साईडला जर अशी शिफ्ट झाली तर तुम्हाला अप्पर साईडचे रोग लागतात. म्हणजे मग तुम्हाला मायग्रेन होऊ शकतं, तुम्हाला सर्दी होऊ शकते, तुम्हाला कफ होऊ शकतो, तुम्हाला सायनस होऊ शकतो, तुम्हाला एन्झायटी होऊ शकते. तसंच जर मिडलमध्ये जर प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, तुमचा लिव्हर प्रॉब्लेम होऊ शकतो, किडनी प्रॉब्लेम होऊ शकतो. तसंच खालच्या लेवलला जर तो बेंड झालेला दिसला तर तुमच्या पायामध्ये प्रॉब्लेम सुरू झालेले असतात. तर ह्या गोष्टी समोर बघितल्यानंतरच कळतात, त्याला MRI बघायची गरज नाहीये, कारण MRI मध्ये पण तोच दाखवणार आहे की स्पाइन कुठे गेलाय म्हणून. पण तो फक्त दाखवतो काय की त्या मणक्याची नस दबते म्हणून तुम्हाला हा प्रॉब्लेम झालाय, तर मणका तुम्ही रिपेअर केला पाहिजे. आता मणका रिपेअर म्हणजे काय, तर मणक्याच्या कडचं जे मायक्रो सर्क्युलेशन आहे ते वीक झाल्या कारणाने ते मणके श्रिंक होतात आणि ते श्रिंक झाल्यामुळे तिकडचं जे मणक्याच्या आतमधल्या नसा दबल्या जातात. मग आता आम्ही ऑपरेशन म्हणतो डॉक्टर, तर ऑपरेशन म्हणजे काय की त्या मणक्याला जबरदस्ती त्या मणक्याला त्याच्यामधून एक्स्ट्रा ओढून त्याच्यामध्ये प्लेट बसवून ती नस मोकळी करायची. परंतु असं जर केल्यानंतर तो जो मणक्याची नस आहे ती एक उघडली, परंतु त्या मणक्याला दबायला कारण काय होतं की तिकडचं मायक्रो सर्क्युलेशन सगळं श्रिंक झाल्यामुळे तो मणका दबलाय. तर तो मणका आहे तो तसाच राहिला श्रिंक झालेला, फक्त आपली काय झालं की जे मेन आर्टरी जी पायाला नाते आहे ती उघडली, तुम्हाला वाटलं मी बरी झाली, परंतु तुम्ही बरे होत नाही. तुम्हाला काही दिवसानंतर वरचा आणि खालचा मणक्यावरती प्रेशर येऊन दोन्ही खराब होतात आणि मग तुम्हाला डॉक्टर सांगतात की आता तुमची सर्जरी दुसरी करावी लागेल परत. आणि जेव्हा दुसरी तिसरी करतो त्यावेळेला तो टोटली डॅमेज झालेला असतो पेशंट. तर माझं असं म्हणणं आहे की ज्या वेळेला पण मायक्रो सर्क्युलेशन वीक असेल त्यावेळेला तुमचा मणका दुखतो आणि तो असा कुठेतरी औषध लावून, एक्सरसाइज करून किंवा तुम्हाला शेकून, हे टेम्पररी आहे सगळं इनिशियल स्टेजला. पण ज्या वेळेला तुम्हाला मणक्यांमध्ये त्रास होतो त्यावेळेला तुम्ही सर्जरीपेक्षा तुम्ही ह्या मायक्रो सर्क्युलेशनचा टेस्ट जर केली ट्रीटमेंट तर तुम्ही पूर्ववत बरे होऊ शकता.
मला माझ्या बघण्यामध्ये एकच आहे की मी नेहमी बघतो की ज्या वेळेला आम्ही आमच्या शरीराला कुठल्या तरी गोष्टीसाठी कापतो, त्या कापल्यामुळे आमचं 50% आमची स्ट्रेंथ तेव्हाच कमी होऊन जाते. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही वीक झाला. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचे जे मणके आहेत किंवा जी काय सर्जरी करायला सांगतात, आज गुडघ्यांची आहे, मणक्याची आहे, त्याचं कारण काय आहे की तुमची हाडं ठिसूळ झाली आहेत, हाडं श्रिंक होत चालली आहेत. ह्याचं मूळ कारण काय आहे की हाडं ठिसूळ झाली आहेत, हाडांमध्ये रक्तपुरवठा कमी पडत चाललाय आणि त्याच्या कारणाने तुम्हाला हे प्रॉब्लेम आलेले आहेत. मग तुम्ही आता सर्जरी म्हणजे काय करता, तुम्ही त्या हाडांना तर रिपेअर होतच नाही आणि 2 दिवसामध्ये काय हाडं रिपेअर होत नाहीत. पहिलं हे डोक्यातलं काढून टाका की मी सर्जरी केली म्हणजे मी ठणठणीत पळायला लागेल. तुम्ही पळू शकता, परंतु जो जॉईंट्स किंवा जो ज्या जागेत बसवला आहे त्याच्या वरची हाडं जर ठिसूळ असतील तर तो जॉईंट त्याच्यामध्ये टिकू शकेल का? तर हा पहिला विचार करा. आणि दुसरी गोष्ट, मणक्याच्या बाबतीमध्ये तर मी नेहमी सांगेन की मणका हा खूप क्रिटिकल बनवलेला आहे देवाने, तर त्याला होता येईल तेवढे तुम्ही चांगल्या ठिकाणी मेंटेन करा. परंतु तुम्ही जर सर्जरी करायला गेलात आणि तो ठिसूळ मणक्यामध्ये जर काही गोष्टी बसवल्या तर तुमचे अवयव डिसऑर्डर होऊन जातात, म्हणजे तुम्ही कायमचे अपंग होऊ शकतात. तर त्यापेक्षा जर तुम्ही त्याला सेव्ह केला तर माझं असं म्हणणं आहे की एकतर सर्जरीपर्यंत पोहोचूच नका, तो अगोदर मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. आणि तो जर केला आणि आमच्या मायक्रो सर्क्युलेशन ह्या ट्रीटमेंटने जर त्यांनी मेंटेन केला असेल तर त्यांना 100 वर्षापर्यंत सुद्धा सर्जरीची पाळी येणार नाही याची मी खात्री देऊ शकतो. मणक्याचं ऑपरेशन 99% करता कामा नये, कारण मणका हा आमच्या आयुष्याचा सर्वात मोठा भाग आहे, शरीराचा सर्वात महत्वाचा मणकाच आहे. कारण मणक्यांना प्रत्येक काम दिलेलं आहे, एक लिव्हरचं काम, किडनीचं काम, डोळ्याचं काम, डोक्याचं काम, हार्टचं काम, पायाचं काम, आणि त्याचं रक्त तिकडनं पोचलं जातं. त्यामुळे मणक्याचं ऑपरेशन करून तुम्ही एखादा अवयव गमवू शकता वाचवण्यापेक्षा. तर तुम्ही मणके हे मी नेहमी म्हणेन की मणके नेहमी सुदृढ ठेवा आणि सिस्टमॅटिक तुमची अलाइनमेंट बॉडीची मेंटेन करा, त्यामुळे तुम्हाला सर्जरीची पाळी येणार नाही. आणि जर करायची असेल तर सर्जरी करू नका, पहिले ह्या मायक्रो सर्क्युलेशनने तुम्ही ट्राय करा, ह्याच्याने तुम्ही पूर्ववत बरे होऊ शकता. नंबर 2, तुम्ही जे गुडघ्यांच्या सर्जरीबद्दल बोलले आहे तर नी सर्जरी पण मी असं सांगेन की नी सर्जरी आता माझ्या बघण्यामध्ये 80% लोकांचं चालण्यामध्ये कुठेतरी पाय मुरगळला जातो किंवा कुठेतरी रॉंग डायरेक्शनला उड्या मारल्या जातात, काही ना काहीतरी प्रॉब्लेम, पायाची अलाइनमेंट शिफ्ट होते, म्हणजे जो मणका पायाचा जो सांधा आहे तो असा तिरका होतो आणि तिरका झाल्यामुळे ते कार्टलेज फाटतं, लेगामेंट्स तयार होतात आणि ते जर तुम्ही सरळ नाही केलं तर ते अजून फाटतात. म्हणून तुम्ही ते सरळ करूनच त्याचा व्यायाम केला पाहिजे. तर आम्ही काय करतो, तो आहे तसाच तिरका ठेवलेला असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही एक्सरसाइज चालू असते आणि ते पेनकिलर खात असतो.
तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही पेनकिलर तर पहिला खायच्याच नाही दुखलं तरी. पहिलं जाऊन तुम्ही तो पायाची अलाइनमेंट बघितली पाहिजे स्वतःची. तर आरशात पण तुम्ही बघू शकता स्वतःचं की मी कसा चालतोय. तेव्हा तुमच्या 2 मिनिटांमध्ये लक्षात येईल की माझा पाय कुठेतरी तिरका चाललाय. मग तो तिरका चाललेला पाय जर तुम्ही सरळ केला तर तुमचा 50% पेन घरीच बंद होऊ शकतो. पण नाही करता आला तर तुम्हाला आमच्यासारख्या लोकांकडे येऊन तो पाय सरळ करून घेऊन आणि पुढे जसं की आता कार्टिलेज फाटलंय तुमचं किंवा मिनस्कस फाटलंय किंवा तुमचं लेगामेंट टेअर झालंय, तर ह्या गोष्टी कुठल्याही वयामध्ये बनतात. ह्या मायक्रो सर्क्युलेशननेच फक्त साध्य होतात, बाकी दुसऱ्या ट्रीटमेंटने होत नाही. तसंच आता व्हेरिकोवेन्स म्हटलं तर व्हेरिकोवेन्स पण हा एक मोठा इश्यू आहे. ह्याच्यावरती पण आपल्याला एक एपिसोडच करावा लागेल, कारण व्हेरिकोवेन्स आज 80% बायकांना झालेले आहेत. मग ते लहान 14 वर्षाच्या मुलींना आहेत, त्या 90 वर्षाच्या म्हाताऱ्यांना पण आहे. तर ह्या समजण्याकरता तुमच्या बॉडीच्या जे स्ट्रक्चर आहे पायाचं, कमरेचं, हे तुम्ही स्वतः बघितलं पाहिजे. ते जसं वाढत जात असेल तर तुम्ही समजायचं की तुम्हाला व्हेरिकोवेन्स झालेल्या आहेत, जरी त्या दिसल्या नाहीत तरी. आणि दुसरी गोष्ट, हे एक मोठं गांभीर्य म्हणजे घ्या की व्हेरिकोवेन्समुळे तुम्हाला इनडायरेक्टली किती रोग लागतात. मग त्यातला पहिला रोग म्हणजे काय, तर व्हेरिकोवेन्समुळे तुमचं पायाचं बॉडीचं डिस्कलरेशन तयार होतं, तुमची बॉडी काळी पडली जाते, म्हणजे तुमच्या ओरिजिनल स्किनपेक्षा तुम्ही जास्त डार्क दिसाल. त्याच्यानंतर दुसरं, तो जर अल्सरमध्ये कन्वर्ट झाला तर तुम्हाला आयुष्यभर ते भोगावं लागतं, कारण तो हिलिंग होत नाही. तिसरं, तुम्हाला लंग्सला रक्तपुरवठा कमी पडतो, कारण सगळा रक्तपुरवठा खाली जमा होतो, तो वरती जात नाही, त्यामुळे तुम्हाला धाप लागायला लागते. आणि धाप लागायला लागली की तुम्ही जाता डॉक्टरकडे, तेव्हा तुमचा हार्ट चेक केलं जातं की ECG काढला जातो, तो ॲबनॉर्मल येतो. तुमची स्ट्रेस टेस्ट काढली ती ॲबनॉर्मल येते. तुमचा हार्ट फंक्शन पंपिंग ते स्लो झाले असतं, हार्ट वीक झालेलं म्हटलं जातं. पण माझ्या असं बघण्यामध्ये आलं आहे की तुमचा जो सेकंड हार्ट आहे, जो पायाच्या काफमध्ये असतो, त्या व्हेरिकोवेन्समुळे तो लूज होतो आणि तो वर्किंग करायचा बंद करतो. त्यामुळे ते वरती रक्त फेकणं बंद करतो आणि वरती फेकणं बंद केलं की हे वरचे सगळे रोग लागतात तुम्हाला आणि सगळ्यांच्या ट्रीटमेंट चालू असतात, पण त्या पायाकडे कोणी बघत नाही. तर मेहरबानी करून सगळ्यांनी स्वतःच्या पायाकडे बघा आणि त्या व्हेरिकोवेन्सला तेवढे सिरियस व्हा की ते सिरियस झाल्यामुळे तुम्हाला वरचे रोग कुठलेही लागणार नाहीत आणि झाले असतील तर ते रिपेअर होऊ शकतात. आता असाध्य हा जो प्रश्न आहे हा पहिलाच मला पटत नाही, कारण असाध्य असं कुठे नाही. शरीरात देवाने जे शरीर बनवलंय हे पूर्ण साध्य असलेलं शरीर आहे. कारण ते कधी कुठलंही सेक्शन, मी जसं मगाशी सांगितलं की मायक्रो सर्क्युलेशन म्हणजे काय, की एखाद्या सेक्शनचं सर्क्युलेशन तिथे वीक झालं की तो परत चालू होऊ शकत नाही. कारण का, ते तिकडचं सर्क्युलेशन वीक होत होत ते वाढत जातं. आणि आमच्याकडे आमचं सायन्स फक्त 25% ज्या आर्टरीज मोठ्या आहेत, छोट्या आहेत, ज्या दिसत आहेत, त्याच्यामुळे आम्हाला कळतं की हा असाध्य झालाय रोग. का, तर 75% ब्लॉक झाल्यानंतर तुमच्या लक्षात आलं, तर त्या 75% वरतीच आमचं सायन्स चालतं खरं, परंतु ते इथे रिपेअर होत नाही म्हणून ते सांगतात की असाध्य आहे. पण मायक्रो सर्क्युलेशनमुळे हे सगळं साध्य आहे आणि हे आम्ही करून दाखवलेलं आहे लोकांना. त्यामुळे असाध्य हा प्रकारच मला आवडत नाही बोलायला की असाध्य असं काही नाहीये. हा ठीक आहे, एखाद्याला थोडं लवकर होऊ शकतं, एखाद्याला उशिरा होऊ शकतं, कारण त्याच्या कॉम्प्लिकेशन्स असतात, डायबिटीज असतो, कोणाला व्हेरिकोवेन्स असतात, तर कोणाला आणि काहीतरी प्रॉब्लेम असतो, त्यामुळे काहीतरी असं वेगवेगळ्या कारण होऊ शकतात. तर त्यामुळे सगळे गोष्ट साध्य आहेत, फक्त आपल्या पॅथीमुळे आपण म्हणतो की आमच्यामध्ये हे असाध्य आहे, पण मी सांगेन असं काही नाहीये, सगळं साध्य होऊ शकतं. हा, आता हा विषय एक आहे की काही वेळेला आमच्या आई वडिलांच्या काही चुकांमुळे, म्हणजे त्यांना जसं काही आजार असतात, ताप येतो प्रेग्नन्सीमध्ये आणि मग ते काही अँटीबायोटिक्स घेतात आणि त्याचा साईड इफेक्ट त्या बाळावर होतो आणि मग अशामुळे ते मुलं थोडे अपंग होऊ शकतात किंवा काही कारणास्तव की काही वेळेला फिट्स येते, काहींना डायबिटीस असतो, त्याच्यामुळे हे मुलं वीक होतात. परंतु माझं असं आता म्हणणं आहे की ज्या वेळेला ते मूल पोटातून बाहेर येतं, आईकडून वेगळं होतं, तर त्या वेगळं झालेल्या बाळाचं जर मायक्रो सर्क्युलेशन आम्ही बरोबर केलं तर तो परत सुदृढ होऊ शकतो. हे माझ्या स्वतःच्या लक्षात आलंय. कारण आमच्याकडे अशी कुठलीही पॅथी नाहीये की ज्याच्यामध्ये हे सुदृढ होतं. याचं कारणच हे आहे की आम्ही त्या मायक्रो सर्क्युलेशनला मानतच नाही आणि आम्हाला माहितीच नाही. आम्ही म्हणतो हा अपंग झाला म्हणजे अपंग आहे आणि हा बाय बर्थ झालाय म्हणजे हा रिपेअर होणारा नाहीये, म्हणून आम्ही असाध्य बोलतो, अपंग बोलतो त्याला. पण मी असं म्हणेन की असं नाहीये. उलट माझ्या असं बघण्यात आलंय की 6 महिन्याची किंवा ही छोटी बाळं आहेत, ती रांगतात कशी, ती चालतात कशी, ती बोलतात की नाही वेळेवरती, हे ऑब्झर्वेशन आईने नक्की ठेवावं आणि जर ते नसेल तर ताबडतोब त्या बाळाला उपचारासाठी आणावं, कारण ते जर नाही आणलं तर पुढे जाऊन ते तुम्हाला वेळ लागतो. तर लहान मुलं तर मी अशी म्हणेन की लहानपणीच ते पकडली जातात की एखादं बाळ रांगताना तुम्ही जर बघितलं तर एक पाय वाकडा मागे चोळतो आणि दुसरा पुढे धावत सुटतो. आपल्या वाटतं वा वा काय स्पीडने धावतोय तो, पण तेव्हा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की याचा एक पाय वीक आहे, एक हात वीक आहे, त्यामुळे तो एकच हात घेऊन खेचतोय. पण आम्हाला आमचं बाळ वाईट दिसत नाही, हा एक थोडासा प्रॉब्लेम आहे. प्रत्येकाला आपलं बाळ आनंद वाटतं, चांगलं वाटतं, पण त्यांनी मी आता असं सांगेन की तुम्ही नेहमी या गोष्टी चेक करा मुलांच्या बाबतीमध्ये, आणि कधीही त्यांच्या प्रत्येक वयाचं एक टायमिंग आहे, त्या टायमिंगमध्ये ते बोललंच पाहिजे, त्या टायमिंगमध्ये ते चाललंच पाहिजे. आणि जर चालत नसेल तर त्याचं मायक्रो सर्क्युलेशन वीक आहे, तर त्याला ते जर बरोबर केलं की ते त्यावेळेला ताबडतोब चालतं. आतापर्यंत मी बघितलं की 7-7 वर्षापर्यंत डॉक्टर लोक त्यांना सांगतात की याचं हे स्लो आहे, ग्रोथ स्लो आहे, तो हळूहळू वाढेल. पण ते वयाच्या वर्षापासून ते 7 वर्षापर्यंत जाऊन सुद्धा त्याचा ग्रोथ स्लो आहे म्हटलं तर या विषयाला मला बिलकुल पटत नाही. आणि मी बघितलं की 7.5 वर्षाच्या मुलं ग्रोथ स्लो असलेली, न बोलणारी, न चालणारी मुलं एक एक महिन्यामध्ये उभी राहायला शिकली, 3-3 महिन्यात चालायला लागली आहे, 8-8 महिन्यामध्ये बोलायला लागली आहे. म्हणजे याचा अर्थ त्याचं स्लो नव्हतं, त्याचं सर्क्युलेशन वीक असल्या कारणाने ते स्लो झालं आणि ते आमच्या लक्षात आलं नाही. तर याचा अर्थ म्हणून मी सांगेन नेहमी की तुम्ही वेळ वाया घालवत जाऊ नका तुमच्या बाळांचं. ही माझी कळकळीची विनंती असेल की तुम्ही त्याच वेळेला त्याला पकडलं जर गेलं तर तुमचं बाळ आणि तुमचं आयुष्य सुद्धा चांगलं होऊ शकतं. माझ्या आयुष्यामध्ये आता एकच उद्दिष्ट असं आहे माझं की लोकांनी स्वतःच्या चांगलं शरीर बाद करू नये.
आणि कुठल्याही वयामध्ये तो बरा व्हावा. म्हणजे जसं आता नी सर्जरीमुळे काही लोकांना प्रॉब्लेम्स येतात किंवा त्यांना असतात व्हेरिकोव्हेन्स, कॉम्प्लिकेशन, डायबिटीज, आणि मग त्यांचं सर्जरी काय तर हिलिंग होत नाही प्रॉपर. तर मी असं म्हणेन की तुम्ही कृपया करून शरीराची काळजी घ्या. आणि ती काळजी म्हणजे अशी की डायबिटीज सुद्धा रिव्हर्स करता येतो, असं काही जरुरी नाहीये की तो होणारच नाहीये. काही कॉम्प्लिकेशन असतात न होण्यासाठी वेगवेगळ्या, त्या प्रत्येकाच्या पाठीमागे होतं. तर मी एकच म्हणेन की हेल्दी जर राहायचं असेल तर तुम्हाला तुमचं मायक्रो सर्क्युलेशन चांगलं असलं पाहिजे. म्हणजे काय की तुम्ही जसं ज्या वयामध्ये आहात त्या वयाप्रमाणे फिट दिसले पाहिजे. तुमचं वय 25 आहे, तुम्ही दिसताय 65 वर्षाची, कारण ह्याचं कारण काय की त्याचं मायक्रो सर्क्युलेशन वीक आहे. आणि काही तुम्ही बघा, 120 वर्षाचा म्हातारा आहे, तो 5-5 किलोमीटर धावत सुटतो विदाऊट काठी घेताना, मग ह्याचं मायक्रो सर्क्युलेशन किती फास्ट असेल आणि आम्ही का धावू शकत नाही? तर ह्याचं कारणच हे आहे. तर हे मला सांगायचं आहे की माझं उद्दिष्ट आहे की सगळ्यांनी हेल्दी राहावं आणि आमचा भारत देश इतका सुदृढ असावा की तो नेहमी औषधांच्या किंवा या सगळ्या कटकटीच्या पाठीमागे न लागता हेल्थवरती कॉन्शियस राहावं आणि अलाइनमेंट बॉडीची चांगली ठेवावी, तुमचं सर्क्युलेशन चांगलं ठेवावं, आहार पण चांगला ठेवा. नाही म्हणणं असं म्हणणार नाही की आहार इम्पॉर्टंट आहे, पण आहारापेक्षा शरीर इम्पॉर्टंट आहे. पहिलं हे लक्षात ठेवा. जर आता तुम्हाला मी आता एक एक्झाम्पल देतो की ब्रह्मी ही खूप चांगली आहे ब्रेनसाठी. आम्ही पुस्तकात वाचतो की ब्रह्मी खूप छान आहे, ब्रह्मीचे इतके हे आहेत की डोक्याला ब्रह्मीने मेमरी चांगली होते, सगळं होतं, अगदी 100% बरोबर आहे. पण ती त्या माणसाच्या ब्रेनला जेव्हा ब्रह्मी खाण्याला दिल्यानंतर ती ब्रह्मी खाऊन जर खाली निघून गेली तर ती ब्रेनला पोचणार नाही. म्हणजे काय की ब्रेनला जर पोचली तर ब्रह्मी चांगली, पण ब्रेनला नाही पोचली तर मग काय? मग ब्रह्मी खराब आहे का आम्ही खराब आहोत? म्हणजे कोणी लोक हर्बला खराब म्हणतात, मी म्हणे हर्ब खराब नाहीये, इम्पॉर्टंट आहे माझं शरीर खराब आहे. त्या शरीरची जी ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे ती ट्रान्सपोर्ट सिस्टम जर तुम्ही बरोबर ठेवली तर तुम्हाला एक तर ब्रह्मी खायची गरज पडत नाही, आणि जर खाल्ली तर त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून तुम्ही नेहमी सुदृढ राहावं हेच माझं भवितव्य आहे. आणि without operation, without surgery, without any touch हे तुम्ही राहावं हीच इच्छा आहे, बाकी काही नाही.